करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. विकसित भारताची चळवळ ही देशाच्या स्वातंत्र्य लढ्याप्रमाणेच दुसरी चळवळ असून भारत हा लढाही जिंकेल आणि दोन हजार सत्तेचाळीसला आपण विकसित राष्ट्र बनू असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलाय. ते काल गुजरातच्या गांधीनगर इथे एका कार्यक्रमात बोलत होते. आपल्या आधीच्या पिढ्या तीस पस्तीस वर्षात स्वातंत्र्य मिळवू शकल्या तर एकशे चाळीस कोटी नागरिकांची एकत्रित शक्ती येत्या पंचवीस वर्षात विकसित भारताचे ध्येय नक्कीच साध्य करू शकते असं पंतप्रधान म्हणाले. भारताची आर्थिक प्रगती आणि जगातल्या चौथ्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेचं स्थान मिळवण्याच्या भारताच्या यशाचा उल्लेख करत भारत आता गुलामीच्या मानसिकतेतूनही बाहेर पडत असल्याचं पंतप्रधान यावेळी म्हणाले. दोन हजार छत्तीस साली ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करण्यासाठी भारत सज्ज होतोय असं सांगत जागतिक स्तरावर नेतृत्व करण्याची भारताची महत्वाकांक्षा त्यांनी अधोरेखित केली. ऑपरेशन सिंदूर आता देशाच्या विकासाची आपली कटिबद्धता बनली आहे असं ते पुढे म्हणाले. जनतेनं स्वदेशी उत्पादनांचा अंगीकार करत देशाला समृद्ध करण्याची ही चळवळ पुढे न्यावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. पंतप्रधानांनी आपल्या दोन दिवसांच्या गुजरात दौऱ्यात सुमारे ब्याऐंशी हजार कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी केली. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज एक दिवसाच्या मुंबई दौऱ्यावर आहेत.